हो. हो.
मला वंदन करायचं. लहान मुलांना वंदन नाही
अरे, पुस्तक.
सुरू करू. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. आज इंटरनॅशनल भिक्षुणी दिवसाच्या निमित्ताने कान्हेरी केव्स इथे भिक्षुणी दिवस सेलिब्रेट करण्यात येत आहे. इथे महाराष्ट्रातल्या आणि महाराष्ट्रातल्या असंख्य भिक्षुणी इथे आलेल्या आहेत. हे खूप मोठं एक आमच्यासाठी, स्त्रियांसाठी हा खूप मोठा दिवस आहे. महाप्रजापती गौतमीने भिक्षुणी दिवसाची स्थापना केली आणि त्यांच्यामुळे आज आम्हाला हा दिवस, हा मोठा आनंदाचा सोहळा आम्हाला आज बघावयास मिळत आहे. आज आम्ही इथे भिक्षुणी संघाला पातिमोक्षाचं बुक आम्ही बोधिपक्य फाउंडेशनच्या ज्या संस्थापक अध्यक्षा डॉक्टर धम्मदिना अय्याजी यांच्यामार्फत आम्ही इथे दान केलेलं आहे. आणि इथे पातिमोक्षावरचे जे भिक्षू भिक्षुणींचे नियम असतात, ते आम्ही आज बोधिपक्यामार्फत त्या पुस्तकाचं आपण इथे दान केलेलं आहे. आणि माझी सर्वांना खूप खूप मंगल Maitree, खूप खूप साधुवाद देते की मला इथे बोलावलेलं. खूप खूप साधुवाद. सर्वांचं खूप मंगल हो, खूप कल्याण हो, खूप खूप साधू, साधू, साधू.
हो.
डिलीट करून टाका.
सक्रादि सक्र ब्रह्मादि ब्रह्म पूजनीयाचि पूजनीय वंदनीयाचि वंदनीय दस बलधारी अनंत गुणत्ताऊ तिलो गुरु सम्यक संबुद्ध सर्वज्ञ राजोत्तम्यानन वहंसेठ मम नमस्कार करनी। साधु साधु साधु।
एवं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार वंदन. आज माझ्या हातामध्ये सर्वस्व आहे ह्या अशा आमच्या सर्वांच्या माता सर्वस्व आज जो इंटरनॅशनल भिक्कुनी डेचे ह्या मेन यांच्यामुळे आम्हाला चिवर नाही आलं असतं, तर अशा यांना माझं खूप खूप कोटी कोटी वंदन. त्याचप्रमाणे इथे उपस्थित सगळ्या माझ्या महाथेरी पूजनीय भिक्कुनी संघांना माझा त्रिवार वंदन. त्याचप्रमाणे ज्या छोट्या श्रामणेरी आहेत त्यांना मंगलमैत्री. इथे बसलेले सगळे श्रद्धावान उपासक उपासिकांना खूप खूप मंगलमैत्री. आज तुम्ही इथे महत्वाचं म्हणजे भिक्कुनींचं काय योगदान आहे आणि त्यांचं काय संघर्ष आहे आणि तथागतांना माहिती होतं की भिक्कुनींना खूप संघर्ष सोसावा लागेल आणि त्यामुळे तथागतांनी त्यांना म्हटलं की नाही, मी चिवर थोडस विरोधात होते, कारण समोरची जी परिस्थिती कशी येणार त्याच्यामुळे. तरी सुद्धा आमच्या माऊलींनी काय म्हटलं की नाही, आम्हाला पण अरहंत बनू नाही शकत का आम्ही, असं यांनी म्हटलं. तर तथागतांनी म्हटलं की नाही नाही, तुम्ही सुद्धा बनू शकता अरहंत, तुम्ही सुद्धा बनू शकता. तर त्यांनी आपलं कष्ट 500 ज्या राण्या होत्या त्यांना घेऊन त्यांनी त्या स्वतः काय झाल्या तथागतांकडे गेल्या आणि आम्हाला हा एवढा सुंदर दिवस आज पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे त्यांनी आम्हाला हा दिवस दिला आहे छान की भिक्कुनी सुद्धा काय होत आहेत, अरहंत होत आहेत.
आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या जीवनामध्ये ज्या ज्या भिक्खुणी होतात आणि त्यांना काय काय संघर्ष करावा लागतो आपल्या जीवनामध्ये, ते प्रत्येकांचे आपले आपले अनुभव असतात. आणि काही कारण असते, काही मागचे पुण्यकर्म असते, तेव्हाच हा चिवर घेतला जातं. तेव्हाच कोणता नाही कोणता असं तरी प्रसंग येतं की ते चिवर अंगावर येतं. तर मी माझं छोटंसं शेअर करते की मी कशी काय चिवर घेतली. आम्ही सात बहिणी होतो, भाऊ नाही आणि सगळ्या वेल एज्युकेटेड सगळ्या आहेत. आणि मी नेहमी बोधिपक्या धम्म फाउंडेशनशी जुडलेली आहे, धम्मदिना यांच्याशी, आणि सेवा द्यायची बोधिपक्या फाउंडेशनमध्ये. तर मलाही असं वाटायचं की मी एकतरी दिवस काय घ्यावं, चिवर, 10 दिवसाचं चिवर घ्यावं. आणि त्याच्यानंतर असे दिवस गेले. मागच्या 2 वर्षापूर्वी सारनाथला आमचं श्रामणेरी शिबिर होतं आणि त्याच्यानंतर एक महिना मी तिथे सेवा दिल्यानंतर माझी ज्या दिवशी नागपूरला आली त्या दिवशी इतकी तब्येत खराब झाली. रात्री 2ला, 2-2:30 वाजता रात्री तब्येत खराब झाली आणि मी स्वतः कार ड्रायव्हिंग करत हॉस्पिटलला गेली. मी तेव्हा सेवा देणं म्हणजे चिवर नव्हतं, तर मी रात्री 3:30, 3-3:30च्या मध्ये हॉस्पिटलला गेली. इतकं माझं पेन होतं, स्टमक पेन होतं की मला असह्य होतं की मी जिवंत राहणार की नाही राहणार. तर मी कार चालवत पण होती, तेवढ्या पेनमध्ये कार चालवत गेली आणि सोबत माझी बहीण होती मोठी, तिला म्हटलं की बघ, मला असं वाटते की माझं शेवट आहे आज, तू असं असं करशील, मी गेल्यानंतर हे सोनं यांना दे, हे प्रॉपर्टी यांना देशील. असं करत करत मी हॉस्पिटलला गेली. <clears throat> हॉस्पिटलला गेल्यानंतर मग डॉक्टरांनी मला इंजेक्शन वगैरे दिलं, म्हणे नाही, तुम्हाला ऍडमिट करायची काही आवश्यकता नाही. त्यानंतर आल्यानंतर मला असं वाटलं की क्षणोक्षणी काय आहे, मृत्यू आहे आपल्या पाठीमागे आणि माझं जे स्वप्न होतं चिवर घालण्याचं ते राहून जाईल जर मला मृत्यू येईल. तर अचानक असं कोइन्सिडन्स झालं की त्या पिरियडला थायलंडला एका महिन्याचं म्हणजे ट्रेनिंग देण्यात येत होतं श्रामणेरींना आणि मग मी तेव्हा चिवर घेतलं. चिवर घेतल्यानंतर तिथे एक महिन्याची ट्रेनिंग झाली थायलंडला. तिथून एक महिन्याची ट्रेनिंग झाल्यानंतर असं होतं की आता चिवर सोडा. तेव्हा मग मला आठवलं की मी तर मनात मनात माझी संकल्प होती की एकदा चिवर घालणार तर मी काढणार नाही. जेव्हा ज्या क्षणामध्ये तो दिवस आला शेवटचा, तेव्हा मला आठवलं की मला आता चिवर सोडायचंच नाहीये आणि मला आपला संकल्प पूर्ण करायचा आहे. मग त्याच्यानंतर मग मी घरी सगळ्यांना सांगितलं की नाही, आता मला चिवर, तर सगळे शॉक राहिले. माझ्या ज्याही मैत्रिणी होत्या त्या अशा जे कुणी मरतात आणि रडतात ना, असे इतक्या रडल्या की आता तू आम्हाला सोडून जाशील. म्हटलं सोडून नाही, मी आता तर तुमच्या जवळ येणार आणखी जे काही समस्या आहेत, कारण महिलांना बऱ्याचशा समस्या असतात आणि भंतेजींपुढे आपण त्या समस्या मांडू शकत नाही. काही काही बऱ्याचशा घरामध्ये असतात. कारण मी आता विहारामध्ये असते, कुठेही असते, तर कॉलेजच्या मुली किंवा यंग जनरेशन येतात माझ्याकडे, आमचं असं प्रॉब्लेम आहे, आमचं असं आहे, आम्ही आता काय सजेशन म्हणजे काय घ्यायचं, कोणतं डिसिजन घ्यायचं, आम्हाला थोडं गायडन्स कराल का? आणि त्या एवढ्या इम्बॅलन्स असतात आणि मनातलं आता सांगतात त्या की नाही असं असं म्हणून. भंतेजी पुढे नाही सांगू शकत महिला तेवढ्या. तर मला हेही बरं वाटलं की नाही, काही ना काही माझ्या हातून म्हणजे महिला येतील, मुली येतील, यंग जनरेशन येतील आणि मी काही ना काही धम्माचं त्यांना देऊ शकणार. त्यानंतर धम्मदिन्ना आय्याजींना असं वाटलं की नाही, मला जास्त डीपली धम्माचा अभ्यास करायला पाहिजे. तर त्यांनी मग मला श्रीलंकेला जास्त अध्ययन करायला पाठवलं श्रीलंकेमध्ये. तिथे गेल्या असताना म्हणजे खरं जे श्रीलंका अरहंत भूमी आहे आणि आहे तिथे एवढं सत आहे संघामध्ये, एवढं नियमाचं पालन करतात संघ. आणि एक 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 गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टी काही शेअर करते मी तुम्हाला तिथल्या. जसं आपल्या धम्मामध्ये सगळं काही आहे, आपल्याला कुठेच भटकायची आवश्यकता नाही आहे. म्हणतात ना की मी ह्या देवीकडे जाणार तर माझी ही मन्नत पूर्ण होणार, है ना. कुठे काही चमत्कार वाटला नाही, इथे हा व्यक्ती जो आहे हा आपली काय करतो, मन्नत पूर्ण करतो. तर आपले लोक काय झाले, भटकलेले आहेत, पण सगळं आपल्या धम्मामध्ये आहे, है ना. तुम्हाला माहिती आहे की तथागतांचं right hand and left hand Sariputra आणि महामोगलायन होते. तर जे आपले महामोगलायन होते त्यांना काय होतं, रिद्धी सिद्धी बल प्राप्त होतं, है ना. तर आपल्या आपल्या धम्मामध्ये सगळं काही आहे, आपल्याला कुठे भटकायची आवश्यकताच नाहीये. तर श्रीलंकेला गेला असताना तिथे एवढं रुजलेलं आहे धम्म, म्हणजे अरहंत कंट्री म्हणतात ना, जसं आपल्या इंडियाला काय म्हणतात बुद्ध कंट्री, तसंच श्रीलंकेला काय आहे, अरहंत कंट्री आहे. आणि तिथे एकूण एक नियमाचं पालन होते, विनयाचं पालन होते. तिथे एवढी मैत्री आहे की ते लोक सापासोबत सुद्धा बोलतात. आपण बोलू का सापासोबत? नाही. तर एक मी छोटस तुम्हाला प्रसंग सांगते. मी तिथे गेले असताना एक स्टार्टिंगला 15 दिवसाच्या नंतर एक साप माझ्या मागे लागला. तो एवढा म्हणजे खूप विषैला साप होता तो. आणि तिथे कसे नियम आहेत की सकाळी 4ला उठा, मग 4ला उठल्यानंतर 4:30ला मी लहान असल्यामुळे सगळे कामं मलाच तिथे करावं लागत होते, श्रामणेरी असल्यामुळे, आणि आताही करावं लागतं जाते तर. तर 4:30ला उठल्यानंतर तिथे बेल करा, मग त्याच्यानंतर खूप काही बुद्धांना ऑफर करावं लागतं, गरम पाणी, मग त्याच्यानंतर गिलानपचिया, मग विहाराची क्लिनिनेस आणि फ्लावर्स ऑफर, सगळं काही मी करायची. तर मग तिथे आमच्या मॉनेस्ट्री असं जंगलामध्ये आहे थोडी, तर आतमध्ये फ्लावर्स आणायला जावं लागत होतं. तिथून फ्लावर्स आणल्यानंतर, सगळे आल्यानंतर मग क्लिनिनेस करणं विहाराचं. तर तो एक साप, आमच्या ज्या दुसऱ्या एक भिक्खुणी आहेत, कल्याण मित्र, तर त्या नेहमी त्यांचं खूप लक्ष राहायचं कुठे बारीक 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 ठिकाणी की काय सुरू आहे, कोणता किडा येतो आहे काय, कोणती चिमणी येते काय, कोणता ॲनिमल येतो का, वेगळे वेगळे ॲनिमल्स येत असतात. तर त्यांनी बघितलं की एक साप आलेला आहे आणि तो येल्लो कलरचा आहे आणि खूप विषैला साप आहे. तर मला त्यांनी अलर्ट केलं की मेत्ता चित्ता, you don't go inside in a forest, तू इकडले जे बाहेर बाहेरचे फ्लावर्स आहेत ना, ते झाडं आहेत, तिथूनच तू फुलं तोडत जा. तर मी म्हंटल की what happen? तर ते म्हणाले की नाही, इथे एक खूप डेंजरस साप आलेला आहे. आजपर्यंत तो, आम्ही इतके वर्ष झाले इथे राहिलो, पण कधी तो आला नाही, हे जंगलामध्ये असतात. तर मी म्हंटल बरं ठीक आहे. त्यानंतर तो साप आमचे जे प्रिमायसिस होतं, जसं आपण बाहेर सोफा वगैरे ठेवतो, त्या सोफ्याच्या खाली येऊन तो म्हणजे 8 दिवसात तो सोफ्याच्या खाली सुद्धा आला. 8 दिवसही नाही, 3-4 दिवसामध्ये. मग मला त्यांनी सांगितलं की मेत्ता चित्ता, एक काम करो आप, आप ना सिर्फ ये जो विहार से हम लोग जाते हैं ना, तो वहां से ही पांच ही फूल तोड़ा करो, <laughs> अंदर भी मत जाओ भी, यहाँ से पांच ही, वो सांप जो है यहाँ तक आ गया. तर मी कसं क्लीन वगैरे सगळं करायची ना, मग आमचे जे गुरु माझे उपाध्याय आहेत, त्या क्लिनिनेस कसं करायचं हे सुद्धा त्यांनी सांगितलं. त्या आता 84 एजच्या आहेत. माझ्या ज्या गुरु आहेत, त्यांनी मला प्रवज्जित केलं, 84 एजच्या आहेत आणि त्या सुद्धा काय करतात, शिकवतात की बघ, हे बघ, असं झाडू करायचं, इथून कोणत्यातून घ्यायचं, हा असं असं करायचा. तर त्याच्यामध्ये पण धम्म आहे. जे आपण क्लिनिनेस करतो त्याच्यामध्ये सुद्धा धम्म आहे. तर मी पूर्ण असं क्लिनिंग करायची. तर त्यांनी सांगितलं की तो साप आता कुठे आलाय, सोफ्याच्या खाली सुद्धा येऊन बसलेला आहे. तर मी म्हंटल की अच्छा अच्छा, ओके ओके. त्याच्या एक 2-3 दिवसानंतर तो साप कुठे गेला? माझ्या रेसिडेन्शियल मध्ये. माझ्या रेसिडेन्शियल कसं होतं, म्हणजे असं ग्राउंड फ्लोअरला आमच्या मॉनेस्ट्री होती आणि माझं रेसिडेन्स जे होतं ते पहाड म्हणजे माउंटनवर होतं. खालून एक छोटी गुफा होती आणि त्याच्यावरती जावं लागत होतं, स्टेप्स होत्या, पायऱ्या होत्या.
तिथे ह्या लोकांना कसं दिव्य दृष्टी असेल बहुतेक, तर त्यांना कळलं एक दोन भिक्खुनींना की तो साप आता मेत्तचित्ताच्या रेसिडेन्शियल मध्ये गेला. तर ह्या इथून पळत तिकडे गेल्या आणि तो मग उतरला खाली आणि ज्या स्टेप्स असतात पायऱ्याच्या आणि एक बेस असते आणि मग पायऱ्या असतात, तर तिथे येऊन तो बसला. मग मला त्या दुसऱ्या ज्या भिक्खुनी आहेत त्या आल्या आणि मला म्हणतात की "मेत्तचित्ता, come with me." म्हटलं, "What happen?" म्हटलं, ते म्हणाले की there is तो साप जो आहे तो तिथे आलेला आहे म्हणून. मग आम्ही, तो तिथे बसलेला त्या बेसवर आणि आम्ही खाली खाली बसून आम्ही खंधपरित्त सुत्त दोघांनी हात जोडून म्हटलं. खंधपरित्त सुत्त म्हटल्यानंतर त्यांनी माझा हात असा पकडला आणि त्याच्याशी बोलल्या. तर मग म्हणाल्या की चलो आता चला म्हणून. त्याच्यानंतर मी त्यांना एक 4-5 दिवसानंतर म्हटलं, त्या सिंहली भाषेमध्ये बोलल्या ना त्याच्याशी, तर मी म्हटलं, "आपने वो सांप को क्या बोला उस दिन?" तो बोले, "अभी आपको वो दिखता है क्या सांप?" मैं बोली, "वैसे भी मुझे नहीं दिखता था सांप." तर मी त्याला म्हटलं म्हणे की "मेत्ता चित्ता से हमारी Maitree है, आप यहाँ से चले जाओ, उसको कुछ मत करो." तर त्याच्यानंतर दोनदा मी श्रीलंकेला गेली पुन्हा, पण आजपर्यंत तो आलाच नाही तो साप. तर बघा, एवढं धम्मामध्ये एवढं जे संघ आहे त्यांच्यामध्ये एवढे पॉवर्स आहेत, है ना. संघ जे स्टेप्स असतात त्यांचे ना, सकृदागामी, सोतापन्न, अनागामी, अरहंत, तर हे एक एक जेव्हा त्यांना फल प्राप्त होतो, तर त्यांना अशा सगळ्या रिद्धी सिद्धी बल प्राप्त होत असते, है ना. असा परिहार चमत्कार करण्याचं सगळं प्राप्त होते. इवन दो त्यांनी माझ्या ज्या गुरु आहेत, तर मी स्टार्टिंगला जेव्हा गेली तिथे मला ना रोज स्वप्न पडायचे, असे वेगळे वेगळे स्वप्न पडायचे. तर एक स्वप्न असा होता की थोडासा मेले, एक माझी मैत्रीण आहे, त्यांची आजी मरण पावली मागच्या 2 वर्षाआधी, असं स्वप्न पडलं. तर मी म्हंटल, असं स्वप्न पडलं, चला आपण काय करावं, शेअर करावं आपल्या गुरूंना. तर मी त्यांना म्हंटल की "उपाध्याया, मुझे ना बहुत ऐसे सपने आते हैं." तर त्या म्हणाल्या की एक काम करो, माझं जे रेसिडेन्शियल होतं ना, काय झालं याला, गेलं का? आहे हे दोन्ही याच्यात आता येतो का लांबपर्यंत आवाज? हा, बरं बरं, इंटरेस्टिंग आलाय, क्लायमॅक्स, क्लायमॅक्स. <laughs> हा धम्म आहे हा, आणि धम्मामध्ये सगळं काही आहे. सांगायचा दृष्टिकोन हा आहे की आपल्याला कुठे भटकायची आवश्यकता नाही, आपल्या धम्मामध्ये सगळं काही आहे, बरोबर. तर मग मी त्यांच्याशी शेअर केलं की मुझे बहुत सारे ऐसे सपने आते हैं और आज ऐसा ऐसा मुझे सपना आया. माझ्या गुरु ज्या उपाध्याय आहेत त्यांना सांगितलं.
त्यांनी मला म्हटलं की आपकी जो सहेली है ना, वो बहुत तकलीफ में है, 2 दिन से खाना नहीं खाई उसने, उसके लिए मैत्री करो. मी म्हटलं, अरे, हे यांनी कसं काय सांगितलं हे? मग मी म्हटलं, क्रॉस चेकिंग करायला पाहिजे, बरोबर ना? भारतातले लोक आपण काय करतो, क्रॉस चेकिंग करायची सवयच आहे आपल्याला, है ना? तर काय केलं, मी इंडियामध्ये कॉल केला माझ्या मैत्रिणीला. मी म्हटलं, अरे तू, मी तिला डायरेक्टच म्हटलं, तिला म्हटलं, अरे तू 2 दिन से खाना क्यों नहीं खाया म्हटलं, इतनी तकलीफ में क्यों है? तर आता ती माझी मैत्रीण आहे बालपणापासून. तुझे कैसे पता बोले कि मैं 2 दिन से भूखी हूँ और बहुत तकलीफ में हूँ? विचार करा. तर मी म्हटलं, एक्चुअली मुझे क्या हुआ, कल सपना आया और उसमें ऐसा ऐसा हुआ, तो मैंने अपने गुरु से शेयर किया, तो उन्होंने कहा कि आपकी सहेली जो है तकलीफ में है, 2 दिन से खाना नहीं खाई, उसके लिए मैत्री करो. तो बोले, सही में मैं 2 दिन से भूखी हूँ और हम लोग बहुत परेशान है करके. तर म्हणे आपकी जो गुरु है वो कितनी पहुंचे हुए हैं, जो सपना का भी अर्थ बता सकते हैं, है ना? तर अशा बऱ्याचशा घटना घडलेल्या आहेत मी श्रीलंकेला गेल्यानंतर. तर तथागतांनी तर सांगितलं आहे आधीच, काय सारीपुत्त भंतेंना, की चमत्कार करून दाखवायचा नाही, कारण काय होणार, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवणार, है ना? मग धम्म राहिला मागे, बरोबर आहे. तर असं काही नसते, सगळं आपलं आपण आपल्यामध्ये तेवढं आपण सुद्धा तसं बनू शकतो जर आपण आचरण केलं, है ना, शीलचं आचरण केलं, वेगळ्या वेगळ्या पारमिताचं आपण पालन केलं, तर नक्की आपल्या धम्मामध्ये आपण प्रत्येक क्षणाला काय काय आहे, जीवनामध्ये चमत्कारच चमत्कार आहे. जर आचरणाने चांगलं राहिलं तर वेगळ्या वेगळ्या विश फुलफिल होतात ना आपल्या, धम्माच्या मार्गावर राहिलं तर होतात ना. पण शुद्ध चित्त असायला पाहिजे, काया वाचा आणि मनाने. काया वाचा मनाने आपण राहिलो शुद्ध चित्ताने आणि सानिध्यात राहिलो धम्माच्या संघाच्या, है ना, बुद्ध धम्म संघाच्या, तर आपलं काय आहे, इथे सगळं आपण हळूहळू कुठे जातो, निर्वाणाच्या मार्गाला लागतो. तर इतकं सुंदर आपल्याला तथागतांनी धम्म सांगितलेले आहे. आणि बघा, जो खंदपरित्त सुत्त आहे ना, तुम्ही आज पुस्तक बघाल आपल्या चांटिंग बुकमध्ये, खंदपरित्त सुत्त आहे, एवढं सुंदर आहे की मी श्रीलंकाला जाण्याच्या पूर्वी मला लर्न होऊन गेलं होतं ते. मी नेहमी धम्माच्या याच्यात राहायची तर बुद्ध रश्मी चॅनल बघायची नेहमी. आणि तिथे एका भंताजींनी सांगितलं की आपको अगर सपना आता है, सांप का सपना आता है या सांप से डर लगता है, तो आप खंड परित्त सुत्त का क्या करो, पठन करो. तर मला लर्न होऊन गेलं होतं आणि मला बघा तिथे श्रीलंकेला गेल्यानंतर कामात आला ना ते. तर काहीही शिकलेलं कुठेही वाया जात नाही. म्हणून त्याचा बाबासाहेबांनी काय म्हटलं, वाचाल तर वाचा, म्हणून तुम्ही नक्की धम्मश्रवण करा, धम्म आचरणात आणा आणि तुम्ही स्वतःचं कल्याण करा, मंगल करा. आता मला 2 मिनिट टाइम म्हटलं होता अय्याजींनी, पण मी <laughs> करुणाशिला अय्याजींनी मला इथे आमंत्रित केलं मुंबईला आणि तुमच्याशी मला भेट करून दिली. आजच्या एवढ्या मोठ्या प्रोग्राममध्ये त्यांनी मला इन्व्हाइट केलं, त्याबद्दल मला त्यांचे खूप खूप साधुवाद, आभार आहे. आणि मेत्ता फाउंडेशन जी संस्था आहे, ते प्रत्येक 2 वर्षापासून हा कार्यक्रम आयोजित करतात. धम्म मेत्ता, माझं मेत्ता नाव आहे ना, <laughs> धम्म मेत्ता फाउंडेशन प्रत्येक वर्षी इतका सुंदर भिक्खुनी संघांसाठी प्रोग्राम आयोजित करतात. त्यांना असंच बल मिळो आणि समोर पुन्हा छान छान तुमची प्रगती हो, की भारतामध्ये मेत्ता फाउंडेशन जो आहे, धम्म मेत्ता फाउंडेशन नाव हो, अशी मी तुम्हाला सगळ्यांना काय देते, <laughs> ब्लेसिंग्स देते. ठीक आहे. माझ्या सगळ्या मोठ्या पूजनीय आदरणीय महाथेरी गुरूंना, अय्याजींना, भिक्खुनींना खूप खूप माझा त्रिवार वंदन आणि तुम्हा सगळ्यांना मंगल. साधू, साधू, साधू.